नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. अनेकदा अध्यात्म म्हटलं की अम, आपल्या डोळ्यासमोर एक खूप अवघड, सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेरचा मार्ग उभा राहतो.
बरोबर.
कठोर नियम, त्याग आणि हो, क्लिष्ट साधना.
काय काय?
पण आज आपण एका अशा तत्वज्ञानावर सविस्तर बोलणार आहोत जे या सगळ्या कल्पनांना छेद देतं. आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचा एक लेख आहे.
हो.
हा लेख बेळगावच्या प. पू. कलावती माता, ज्यांना सगळे प्रेमाने आई म्हणतात, त्यांच्या शिकवणीवर आधारित आहे.
आणि या लेखाचं वैशिष्ट्य काय ना, की तो आईंच्या शिकवणीला कुठल्याही अशा धार्मिक चौकटीत नाही बसवत.
अच्छा.
तो एका अनुभवसिद्ध आणि अत्यंत व्यावहारिक दृष्टिकोनातून तिला सादर करतो. आणि मला वाटतं आजच्या चर्चेमागचा आपला उद्देशही तोच आहे.
अगदी. की आईंचं हे प्रेम, करुणा आणि सहजतेवर आधारलेलं तत्वज्ञान ते आजच्या धकाधकीच्या जीवनात खरंच किती समर्पक आहे हे तपासून पाहणं.
बरोबर.
चला तर मग, लेखाच्या सुरुवातीलाच एक असा विचार मांडला आहे जो मला वाटतं अध्यात्माचा पायाच बदलून टाकतो.
की देव बाहेर नाही.
हो, देव मंदिरात किंवा कुठल्या तीर्थक्षेत्री नाही, तर तो आपल्या प्रत्येकाच्या आत आहे. हा विचार ऐकायला खूप सोपा वाटतो, पण अनेक परंपरांमध्ये ईश्वरापर्यंत पोचायला खूप किचकट कर्मकांड सांगितलेली आहेत. मग आईंचा मार्ग इतका वेगळा आणि थेट कसा?
हाच हाच तर त्यांच्या शिकवणीचा गाभा आहे, अंतर्गत देवत्वाचा शोध.
हम्म.
बघा, पारंपरिक मार्गांमध्ये आपण काहीतरी मिळवण्यासाठी किंवा देवापर्यंत पोहोचण्यासाठी साधना करतो.
बरोबर.
इथे दृष्टिकोन पूर्णपणे उलटा आहे. आपल्याला काहीही मिळवायचं नाहीये.
काहीच नाही.
काहीच नाही, कारण जे शोधायचं आहे ते आपल्या आत आधीपासूनच अस्तित्वात आहे. आपल्याला फक्त त्याला जागृत करायचं आहे, त्यावरची धूळ झटकायची आहे, असं समजा.
म्हणजेच हा प्रवास बाहेरचा नसून
पूर्णपणे आतला आहे. अगदी. लेखात आईंचा एक वाक्य दिलं आहे, मानवा, तू देवापासून दूर नाहीस, तू स्वतः देवतेचेच तेज आहेस, फक्त ते ओळखून जग.
हम्म हे वाक्यच कितीतरी गृहीतकांना धक्का देणार आहे. पण मग प्रश्न असा उभा राहतो की हे आतलं तेज ओळखण्यासाठी, जागृत करण्यासाठी काय करावं लागेल?
त्यासाठी काहीतरी विशेष साधन असेलच ना?
हो, तेच.
इथेच आईंची शिकवण वेगळी ठरते. लेखानुसार हे देवत्व जागृत करण्यासाठी कोणत्याही बाह्य चमत्कारांची, विशेष विधींची किंवा अम, कठोर तपश्चर्येची गरज नाही.
अच्छा.
त्यांनी तीन अत्यंत साध्या पण तितक्याच महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. पहिली, अंतरीची निस्संगता.
हम्म.
दुसरी, शुद्ध प्रेमभाव आणि तिसरी, सत्यनिष्ठ जीवनवृत्ती.
ठीक आहे. हे तीन मुद्दे आपण थोडेसे उलगडून पाहूया. यातला पहिला शब्द अंतरीची निस्संगता किंवा इनर डिटॅचमेंट. हो. हं. हा ऐकल्यावर मनात थोडी भीती निर्माण होते. निस्संगता म्हणजे सगळं सोडून द्यायचं का? नोकरी, कुटुंब, जबाबदाऱ्या या सगळ्यांपासून दूर जायचं?
नाही नाही. आणि हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. लेख यावर स्पष्टीकरण देतो.
आईंची निस्संगता ही जगातल्या वस्तूंपासून किंवा व्यक्तींपासून दूर पळणं नाही, तर कर्माच्या फळाशी जी आपली आसक्ती असते ना, त्यातून मुक्त होणं आहे.
मग काय आहे? उदाहरणार्थ?
लेखात एका व्यापाऱ्याचं छान उदाहरण दिलंय. तो पूर्ण समर्पणाने आपलं दुकान चालवतो, ग्राहकांची सेवा करतो, पण दिवस अखेर विक्री कमी झाली तर तो खचून जात नाही.
आणि खूप जास्त झाली तर हुरळून जात नाही.
अगदी. तो आपलं कर्म प्रामाणिकपणे करतो आणि फळ ईश्वरावर सोपवतो. हीच ती कर्म करूनही त्यात न अडकणारी वृत्ती, हीच निस्संगता.
वाह! म्हणजे कृतीचा त्याग नाही, तर कृतीच्या फळाबद्दलच्या चिंतेचा त्याग.
बरोबर.
हे तर आजच्या काळातल्या परफॉर्मन्स अँझायटीवरचं उत्तम उत्तर आहे. आणि दुसरा मुद्दा, शुद्ध प्रेमभाव.
शुद्ध प्रेमभाव म्हणजे सोपं आहे, कोणतीही अपेक्षा न ठेवता सर्वांवर प्रेम करणं. आणि हे प्रेम फक्त माणसांपुरतं नाही, तर प्राणी, वनस्पती, अगदी संपूर्ण सृष्टीबद्दल असणं अपेक्षित आहे.
अच्छा.
जेव्हा आपलं प्रत्येक कर्म या निस्वार्थ प्रेमातून जन्माला येतं, तेव्हा ते कर्म न राहता सेवा बनतं आणि तेच आपल्याला आपल्या आतल्या देवत्वाच्या जवळ घेऊन जातं.
आणि हीच वृत्ती आपल्या साधनेचा पाया बनते. इथेच मला लेखातला पुढचा मुद्दा खूप मनारिक वाटतो, तो म्हणजे साधनेचा मार्ग.
हम्म.
अनेकदा अध्यात्म म्हणजे कठोरता, स्वतःला त्रास देणं असं एक समीकरण असतं. पण आईंचा मार्ग याच्या अगदी विरुद्ध आहे.
अगदी. त्यांची साधनेची संकल्पनाच एक प्रकारे क्रांतिकारी आहे.
कशी?
त्या म्हणतात की मन स्थिर ठेवणं, विचारांना शुद्ध करणं आणि प्रत्येक कृतीमध्ये प्रेमभाव ठेवणं हीच सर्वोच्च साधना आहे.
हम्म. म्हणजे?
म्हणजे तुमचं दैनंदिन जीवनच तुमची प्रयोगशाळा आणि तुमची साधना बनते. तुम्हाला वेगळं काही करायची गरज नाही. तुम्ही जे काम करत आहात तेच पूर्ण प्रामाणिकपणे आणि प्रेमळ भावनेने करा. तीच तुमची पूजा आहे. बरोबर.
आपण नेहमी आध्यात्मिक शक्तीला कणखरपणाशी, कठोरतेशी जोडतो, पण त्या कोमलतेवर भर देतायत. हे थोडं अनपेक्षित आहे.
कारण ही अंतरंगी कोमलता थेट करुणेच्या सिद्धांताशी जोडलेली आहे. त्यांच्यासाठी करुणा ही केवळ एक दया किंवा सहानुभूतीची भावना नाहीये.
मग ती काय आहे?
ती एक क्रियाशील शक्ती आहे. लेख स्पष्ट करतो की जेव्हा एखादा साधक दुखी किंवा गरजू व्यक्तीला मदत करतो, तेव्हा त्याला केवळ पुण्य मिळत नाही, तर त्याला स्वतःच्या अस्तित्वाच्या विस्ताराची जाणीव होते.
तर? म्हणजे दुसऱ्याच्या दुःखात सहभागी झाल्याने आपला मीपणा, आपला अहंकार कमी होतो आणि आपण अधिक व्यापक होतो.
अगदी तसंच. मी आणि तो हा जो वेगळंपणा आहे, ही विभक्तपणाची भावनाच खरं तर सर्व दुःखांचं मूळ आहे. करुणा ही भावना तोडून आपल्याला इतरांशी जोडते.
हं.
जेव्हा तुम्ही निस्वार्थपणे कोणाची मदत करता, त्या क्षणी तुमचा स्व विरघळतो आणि तुम्ही त्या वैश्विक चेतनेचा भाग बनता. हीच खरी आध्यात्मिक उन्नती.
म्हणजे मदत करणं ही दुसऱ्यावर कृपा नाही.
नाही, तर ती स्वतःच्या आध्यात्मिक विकासाची एक संधी आहे.
ही कल्पनाच खूप सुंदर आहे की सेवेमुळे आपला अहंकार विरघळतो. पण आता एका व्यवहारिक प्रश्नाकडे येऊया. ही सगळी कोमलता, करुणा आजच्या धावपळीच्या, स्पर्धेच्या युगात टिकवून धरणं खूप अवघड आहे.
खरंय.
मनशांती हरवून गेली आहे. यावर आईंचं तत्वज्ञान काही प्रकाश टाकतं का?
नक्कीच. आणि त्याचं उत्तर त्या वर्तमानात देतात. त्यांच्या मते मनशांती बाह्य परिस्थितीतून नाही मिळत, तर भूतकाळाचं ओझं आणि भविष्याची भीती सोडून वर्तमानात जगण्याने मिळते.
मग?
आपलं मन सतत एकतर भूतकाळातल्या चुकांमध्ये किंवा भविष्याच्या चिंतेत अडकवलेलं असतं, की नाही?
हो, अगदी. जो आत्ताचा क्षण आहे तो आपण जगतच नाही.
हं.
बरोबर. हे तर आपण सगळेच अनुभवतो. लिव्हिंग इन the moment ही संकल्पना खूप ठिकाणी ऐकायला मिळते, पण ती प्रत्यक्षात आणणं जवळजवळ अशक्य वाटतं.
हो, वाटतं.
यावर आई काही सोपा मार्ग सुचवतात का?
सुचवतात. त्या म्हणतात, वर्तमानात जगण्याचा सराव करा. त्यासाठी कोणतेही मोठं तंत्र नाहीये.
अच्छा.
फक्त जेव्हा लक्षात येईल की मन भूतकाळात किंवा भविष्यात गेलंय, तेव्हा त्याला हळुवारपणे परत वर्तमानात आणा.
हम्म.
तुम्ही जे काम करत आहात त्यावर पूर्ण लक्ष केंद्रित करा. जेवताना फक्त जेवणाचा आस्वाद घ्या, चालताना चालण्याचा आनंद घ्या. त्यांचा एक महत्त्वाचा संदेश लेखात आहे, वर्तमानातच ईश्वराचा प्रवाह आहे. जो क्षण तुम्ही जिवंतपणे जगता, तोच क्षण तुम्हाला मुक्त करतो.
वा.
मुक्तीसाठी कुठे दूर जायची गरज नाही, ती प्रत्येक क्षणात उपलब्ध आहे.
वा, म्हणजे आपलं रोजचं काम, आपलं जगणं हेच अध्यात्म आहे.
अगदी.
यालाच जोडून त्यांच्या कर्माच्या सिद्धांताचा विषय येतो. अध्यात्म म्हणजे फक्त ध्यान किंवा पूजा नाही, तर ते रोजच्या नैतिक कृतींमध्ये आहे असं त्या मानतात.
बरोबर. लेखात त्यांच्या शिकवणीनुसार कर्माचे तीन स्तर सांगितले आहेत, जे खूपच विचार करायला लावणारे आहेत.
कोणते?
पहिला स्तर आहे स्वतःशी केलेलं कर्म. याचा अर्थ आहे आत्मशुद्धी. आपले विचार, आपल्या भावना शुद्ध ठेवण्याचा सतत प्रयत्न करणं, स्वतःशी प्रामाणिक राहणं, हा झाला पहिला स्तर. दुसरा आणि तिसरा कोणता?
दुसरा स्तर आहे समाजाशी केलेलं कर्म, म्हणजेच सेवाभाव, ज्यावर आपण आधी बोललो.
हं.
आपल्या कृतीतून, आपल्या कौशल्यातून समाजाचं काहीतरी भलं करणं. आणि तिसरा स्तर, जो आजच्या काळात खूप महत्वाचा आहे, तो म्हणजे निसर्गाशी केलेलं कर्म.
निसर्गाशी केलेलं कर्म हे खूपच मनोरंजक आहे. याचा अर्थ फक्त झाडं लावणं इतकाच आहे की यामागे काही खोल विचार आहे?
यामागे खूप खोल विचार आहे.
हां.
लेखानुसार आईंची दृष्टी अशी आहे की आपण वापरत असलेली प्रत्येक नैसर्गिक गोष्ट, पाणी, अन्न, हवा यांशी आपले कार्मिक नातं तयार होतं.
अच्छा.
जेव्हा आपण पाणी वाया घालवतो किंवा अन्नाची नासाडी करतो, तेव्हा तो केवळ भौतिक प्रव्यय नसतो.
तर ते एक आध्यात्मिक असंतुलन असतं. अगदी बरोबर.
निसर्गाशी समन्वय साधून जगणं, गरजेपुरतंच वापरणं आणि निसर्गाबद्दल कृतज्ञता बाळगणं हे सुद्धा एक महत्त्वाचं कर्म आहे.
म्हणजे आपण निसर्गाचे मालक नाही.
तर त्याचा एक भाग आहोत, ही जाणीव म्हणजेच निसर्गाशी योग्य कर्म.
हे तीनही स्तर स्वतःशी, समाजाशी आणि निसर्गाशी एकत्र आल्यावर साधकाला खरं आध्यात्मिक स्थैर्य मिळतं, असं लेखात म्हटलं आहे. हा विचार खरंच खूप व्यापक आहे.
हो.
या चर्चेत मला एक अफमी मुद्दा खूप नाविन्यपूर्ण वाटला, तो म्हणजे इच्छा. जवळजवळ सर्वच आध्यात्मिक परंपरा इच्छांना शत्रू मानतात.
बरोबर, त्यांना दाबून टाकायला किंवा त्यांचा त्याग करायला सांगतात.
हो, पण इथे आईंचा दृष्टिकोन पूर्णपणे वेगळा आहे.
हो, आणि तो खूप व्यावहारिक सुद्धा आहे. कारण काय आहे ना की इच्छा पूर्णपणे दाबून टाकणं हे बहुतांश लोकांसाठी जवळजवळ अशक्य आहे.
खरंय.
त्यामुळे त्या इच्छा निवृत्तीऐवजी, म्हणजे इच्छा संपवण्याऐवजी शुद्ध इच्छेचं रूपांतरण करायला सांगतात.
रूपांतरण.
हो, त्या म्हणतात की स्वार्थी इच्छा दुःख देते. मला काय मिळेल, माझा काय फायदा, यातून निर्माण झालेली इच्छा आपल्याला बांधून ठेवते.
मग यावर उपाय काय?
उपाय आहे इच्छेची दिशा बदलणं.
म्हणजे?
जेव्हा तीच इच्छा मी इतरांसाठी काय करू शकेन, या जगाचं भलं कसं होईल, अशा कल्याणकारी आणि सेवाभावी विचारातून निर्माण होते, तेव्हा तीच इच्छा आत्म्याला उन्नत करते.
अच्छा. त्यांची एक ओळ याचं सार सांगते, इच्छा मरणार नाही पण ती दिव्य होऊ शकते. म्हणजे इच्छेची ऊर्जा ही वाईट नाही, फक्त तिचा स्रोत आणि तिची दिशा महत्वाची आहे.
अगदी.
हे तर खूप मोठं मानसिक स्वातंत्र्य देणारं तत्वज्ञान आहे. यामुळे अध्यात्म हे सर्वसामान्यांच्या आवाक्यात येतं. तुम्हाला तुमच्या इच्छा मारायच्या नाहीयेत, फक्त त्यांना उदात्त बनवायचं आहे.
अगदी. आणि हाच सर्वसमावेशक दृष्टिकोन त्यांच्या धार्मिक विचारांमध्येही दिसतो. त्या कोणत्याही एका धर्माला किंवा पंथाला श्रेष्ठ मानत नाहीत.
हम्म.
त्यांच्या मते सर्व धर्मांचा मूळ उद्देश एकच आहे, मानवातील ईश्वरी तत्वाचा गौरव करणे. फक्त मार्ग वेगळे आहेत, पण पोचायचं ठिकाण एकच आहे.
हे ऐकायला खूप चांगलं वाटतं, पण मग जगात धर्माच्या नावावर इतके संघर्ष का होता?
बरोबर.
जे लोक मानतात की आमचाच मार्ग एकमेव सत्य आहे, त्यांच्याबद्दल आईंची शिकवण काय सांगते? लेख यावर काही भाष्य करतो का?
हो, लेखानुसार आई सांगतात की समस्या धर्मात नाही, तर धर्माच्या बाह्य स्वरूपाला, म्हणजे कर्मकांड आणि परंपरांना जास्त महत्त्व देण्यात आहे.
अच्छा.
त्यामुळे त्या धर्म बदलायला नाही, तर धर्माचा आत्मा समजून जगायला सांगतात.
धर्माचा आत्मा.
हो, प्रत्येक धर्माचा आत्मा हा प्रेम, करुणा आणि एकता हाच आहे. तुम्ही तुमच्याच धर्मात राहून त्याच्या मुळाशी गेलात तर तुम्हाला तेच सत्य सापडेल जे दुसऱ्या धर्माच्या मुळाशी आहे. त्यामुळे संघर्ष आपोआपच संपतो.
म्हणजे पुन्हा एकदा भर हा बाह्य गोष्टींपेक्षा आतल्या सारावर आहे.
अगदी.
आणि हाच धागा गुरुशिष्य संबंधाबद्दलच्या त्यांच्या विचारातही दिसतो. आपल्याकडे गुरुभक्तीला खूप महत्त्व आहे, पण अनेकदा त्यात अंधश्रद्धेचा धोका असतो.
बरोबर. पण आईंच्या मार्गात गुरुभक्ती म्हणजे अंधश्रद्धा नाही.
त्यांच्या मते गुरु म्हणजे कोणी एक व्यक्ती नाही.
व्यक्ती नाही.
नाही, गुरु हे एक तत्व आहे, एक प्रकाश आहे. गुरु बाहेर दिसतो, पण त्याचं खरं काम साधकाच्या आत असलेल्या दिव्याला प्रज्वलित करण्याचं आहे. गुरु हा एका आरशासारखा आहे, जो तुम्हाला तुमचं खरं दिव्य स्वरूप दाखवतो.
एक मिनिट. जर गुरुचं काम फक्त आतल्या प्रकाशाला जागृत करणं असेल, जो माझ्या आत आधीपासूनच आहे, तर याचा अर्थ खरी शक्ती तर शिष्यामध्येच आहे, गुरुत नाही.
अगदी.
या विचाराने तर गुरु-शिष्य नात्यातली पारंपरिक पॉवर डायनामिक पूर्णपणे बदलते. मी यावर असा विचारच केला नव्हता.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला आहे. आईंच्या शिकवणीचा हाच उद्देश आहे, साधकाला आत्मनिर्भर बनवणं, कोणावरही अवलंबून न ठेवता.
हम्म गुरु हा फक्त एक निमित्त मात्र आहे, एक मार्गदर्शक आहे. अंतिम प्रवास प्रत्येकाला स्वतःच करायचा आहे, स्वतःच्या आतल्या शक्तीच्या जोरावर. त्यांचं एक वाक्य याचं सार सांगतं, गुरु बाहेर दिसतो, पण तो आतल्या प्रकाशाला जागृत करतो. पुन्हा एकदा, सर्व भर हा आतल्या जागृतीवरच आहे.
अगदी.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ काय? आपण सुरुवातीला प्रश्न विचारला होता की अध्यात्म खरंच सोपं असू शकतं का?
हो.
तर या लेखानुसार प. पू. कलावती आईंचं तत्वज्ञान हेच सांगतं की हो, ते शक्य आहे.
नक्कीच.
हे तत्वज्ञान म्हणजे प्रेम, करुणा, आत्मजागृती आणि दैनंदिन नैतिकतेचा एक सुंदर संगम आहे. यात कुठेही कठोर नियम किंवा भीती नाही, तर फक्त एक प्रेमळ मार्ग आहे जो प्रत्येकाला सहज स्वीकारता येईल.
त्यांनी अध्यात्माला कुठल्याही चौकटीतून, आश्रमातून किंवा विशिष्ट वेळेतून बाहेर काढून आपल्या रोजच्या जगण्यात आणून ठेवलं आहे.
बरोबर.
तुमचं घरच तुमचा आश्रम बनू शकतं आणि तुमचं प्रत्येक कर्म तुमची साधना. हाच त्यांच्या शिकवणीचा सर्वात मोठा आणि अ, क्रांतिकारी संदेश आहे. लेखाच्या शेवटी दिलेलं त्यांच्या शिकवणीचं सार सगळं काही सांगून जातं. तू प्रेमाने जग, प्रेम तुला देवत्वाकडे घेऊन जाईल.
हम्म किती सोपा, थेट आणि सुंदर संदेश आहे हा.
ही चर्चा संपवताना ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाऊ इच्छितो.
नक्कीच.
आपण इच्छेच्या रूपांतरणाबद्दल बोललो. आईंच्या शिकवणीनुसार इच्छा संपवायची नाही, तर तिला दिव्य बनवायचं आहे. आपण आपल्या दैनंदिन जीवनातील अशी कोणती एक छोटीशी स्वार्थी इच्छा निवडू शकतो, मग ती अधिक पैसा मिळवण्याची असो, प्रसिद्धीची असो किंवा कुठल्याही वस्तूची असो, आणि तिला एका मोठ्या कल्याणकारी उद्देशासाठी कसं रूपांतरित करता येईल याचा विचार करू शकतो का?
हम्म.
कदाचित या एका लहानशा विचारातूनच खऱ्या साधनेची सुरुवात होऊ शकते.